नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. अभ्यास कट्टा ॲपवर आपण पशुधन पर्यवेक्षकची नवीन बॅच चालू केली आहे आणि तांत्रिक, नॉन टेक्निकल सर्व काही आपण त्या ठिकाणी बघतोय. पशुधन पर्यवेक्षक असेल, जी एम सी असेल, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या परीक्षांची तयारी तुम्हाला या ठिकाणी एकाच ॲप्लिकेशनवर करता येईल. पशुधन पर्यवेक्षकचे तांत्रिकचे पेपर आपण बघतोय. पी वाय क्यू प्रश्न आहेत, काही सराव प्रश्न आहेत, दोन्ही मी या टेस्टमध्ये जरी मिक्स केलेले आहेत. आणि जे बेसिक घेतले मी तुमचे तांत्रिकचे, ते बेसिक जर तुम्ही केलं तर तुम्हाला याच्यातले बरेचसे प्रश्न येतील. अजून तुम्हाला थोडं स्वतःचंही वाचावं लागेल, मी त्या नोट्स दिले ते वाचावे लागतील, ले लेक्चर बघावे लागतील, बरंच काही तुमचं कव्हर होत जाणार आहे. म्हशीच्या मांसाला काय म्हणतात? बीप, कॅराबीप, पोर्क, चेवन. म्हशीचं मांस. बीप कशाच्या माप मांसाला म्हणतात, पोर्क कशाच्या मांसाला म्हणतात आणि चेवन कशाच्या मांसाला म्हणतात? आलं पाहिजे. कॅराबीप, म्हशीच्या मांसाला कॅराबीप असा शब्द आहे. वरील खालीलपैकी कोणत्या घटकात भारत पहिल्या नंबरवर नाही असं विचारलं बघा, उलट आहे. भारताचा क्रमांक पहिला नाही. दूध, शेळी, मत्स्योत्पादन, गोवंश कशामध्ये नाहीये भारताचा क्रमांक पहिला? बघा, दुधात भारत पहिला आहे, शेळीच्या दुधात भारत पहिला आहे, म्हणजे एकूण दूध उत्पादनात पहिला, शेळीच्या दूध उत्पादनात पहिला, गोवंशाची संख्या भारतामध्ये सर्वाधिक आहे, मात्र मत्स्योत्पादनामध्ये भारत नाही आहे टॉपला, लक्षात घ्या. पुढे सेंट्रल सीप ब्रीडिंग फार्म कुठे आहे? बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. Central sheep breeding farm Izzatnagar, Hisar, Ajmer, Suratgarh. Central sheep breeding farm हे हिसार या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी सुधारणा कायदा कधीपासून आला? बघा, गोवंशाची हत्या करता येणार नाही, तो मूळ कायदा नाही, सुधारणा कायदा विचारला बघा, दोन हजार बारा, चौदा, पंधरा, सोळा. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कधीचा आहे गोवंश हत्याबंदी सुधारणा कायदा? चार मार्च दोन हजार पंधराचा या ठिकाणी हा कायदा आहे. पुढे जातोय आपण, चारा पिकांची राणी कोणत्या चारा पिकाला म्हटले जातं? बघा, चारा पिकांची राणी, बरसीम, लुरसन, स्टायलो, गजराज. पाच नंबरचा प्रश्न आहे. चारा पिकांची राणी म्हणजे चाऱ्यामध्ये एक बेस्ट पीक आहे असं आपण त्याला म्हणू शकतो म्हणू शकतो ते म्हणजे लुसन हे पीक, ज्याला चारा पिकाची राणी असं म्हटलं जातं. दोन हजार बाराची पशुगणना आणि पुढे दोन हजार एकोणवीसची पशुगणना. सर्वाधिक एक पशुधन आहे जे वाढलं, गोवंश, म्हैस, शेळी, मेंढी, वाढ तर सगळ्यांमध्येच झाली, पण याच्यात सगळ्यात जास्त वाढीचा दर कोणामध्ये होता तर म्हैस. सर्वाधिक वाढ जी म्हणतोय आपण ती यामध्ये येते. नॅशनल फिश ऑफ इंडिया, बघा नॅशनल फिश ऑफ इंडिया म्हणून आम्ही कोणत्या माशाला ओळखतोय. तुमच्या समोर वेगवेगळे ऑप्शन आहे. राष्ट्रीय लिजर काऊगुरुटा हा एक मासा आहे, लॅबिओ रोहिटा दुसरा मासा आहे, कॅटला कटला म्हणून तिसरा मासा आहे, क्लॅरियस बँट्राचस हा एक चौथा मासा आहे. नॅशनल फिश, राष्ट्रीय मासा, भारताचा राष्ट्रीय मासा आम्ही कशाला म्हणतोय? तर तो काऊ गुरुटा हा जो मासा आहे ना, याला आम्ही नॅशनल फिश ऑफ इंडिया असं म्हणतो. खालीलपैकी कोणता मांस कोणतं मांस आहे जे सामान्यपणे लाल मांसामध्ये येत नाही, रेड मीटमध्ये येत नाही? कोणतं मांस? गोमांस, डुकराचं मांस, शेळीचं मांस, मेंढीचं मांस. आठ नंबरचा प्रश्न आहे. लालमध्ये काय नाही, गो मांस लाल मांसामध्ये येतं, शेळीचं मांस सुद्धा लाल लाल मांसामध्ये येतं आणि मेंढीचं सुद्धा येतं. डुकराचं मात्र यामध्ये येत नाही, लक्षात ठेवा. डुकराचं मांस जे आहे ते यामध्ये येत नाही. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. पुढे जाऊया आपण. गायीच्या कोणत्या जातीला सुरती या नावाने ओळखले जातं? सुरती गायीची जात. लाल सिंधी, हाळीकर, गीर, अमृत महाल. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गायीची कोणती जात आहे जी सुरती या नावाने ओळखली जाते? गीर ही जातीची गाय आहे, तिला आम्ही सुरती म्हणून ओळखतो. गुजरातमध्ये आढळणारी म्हणूया आपण. सुरत गुजरातमधलं एक ठिकाण महत्वाचं आपल्याला माहिती आहे. पुढे ग्रेडिंग अप, ज्याला क्रमोन्नती असा मराठी शब्द आहे खरं म्हणजे, त्याच्याद्वारे स्थानिक म्हशींचं संकरीकरण केलं जातं आणि त्यासाठी कोणत्या म्हशी भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर वापरल्या जातात असा प्रश्न आहे. बघा, ग्रेडिंग अप करण्यासाठी म्हशींचं संकरीकरण करायचं आहे स्थानिक म्हशींचं. मेहसाना, सुरती, जाफराबादी, मुर्हा. बघा, तांत्रिक प्रश्न जेवढा जास्त सराव कराल तेवढं तुम्हाला सोपं जाणार आहे पुढे. तुम्ही जेव्हा याचं बेसिक लेक्चर हे वाचाल पुस्तकं, तेव्हा तुम्ही इथे तुम्हाला फक्त हे शब्द जरी तुमच्या कानावर पडलेले असेल तर तिकडे सोपं वाटेल. मुर्हा जातीची म्हैस आहे ती संकरीकरणासाठी वापरली जाते. एन्झाईमद्वारे साकारलेला दुग्धजन्य पदार्थ कोणता? बघा, एन्झाईम्सद्वारे साकारलेला दुग्धजन्य पदार्थ म्हटलंय. एन्झाईम्सद्वारे साकारलेला पनीर, दही, चीज, चन्ना. बघा, एन्झाईमद्वारे साकारलेला दुग्धजन्य पदार्थ जो आहे तो चीज हा आहे. कोणता? चीज. पुढे जातोय आपण. मेरिनो मेंढी याबाबत सत्यविधान ओळखा. बघा, मेरिनो मेंढी जी आहे तिच्या बाबतीमध्ये सत्यविधान कोणतं? वार्षिक लोकर उत्पादन तीन ते सहा किलो, धाग्याची लांबी सहा पॉईंट पाच ते दहा सेंटीमीटर, धाग्याचा व्यास चोवीस मायक्रॉन आणि वरील सर्व.
मेरिनो मेंढी आहे, तिच्याबद्दल सत्यविधान तुम्हाला विचारलंय. बघा, वार्षिक लोकर उत्पादन जे आहे याचं तीन ते सहा किलो एवढं होतं. याच्यापासून जो धागा मिळतो तो साडे सहा ते दहा सेंटीमीटर एवढा मेरिनो मेंढी मेंढीपासून, आणि जो धाग्याचा व्यास असतो ना तो चोवीस मायक्रॉन एवढा असतो. मेरिनो मेंढी. वरील सर्वच विधानं या ठिकाणी बरोबर आहे. महाराष्ट्र शासनाकडून दूध उद्योगासाठी स्थापन केलेलं जे राज्यस्तरीय शिखर समिती आहे तिचे अध्यक्ष तुम्हाला विचारले. बघा, दूध उद्योगासाठी स्थापन केलेली राज्यस्तरीय शिखर समितीचे अध्यक्ष कोण? पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री, पशुसंवर्धन आयुक्त, दुग्ध व्यवसाय आयुक्त आणि सचिव. पशुसंवर्धन म्हणतोय आपण इथे, दुग्ध दुग्ध दोन्ही ठिकाणी. तेरा नंबरचा प्रश्न आहे, राज्यस्तरीय शिखर समितीवर कोण असतं? हा मुद्दा आहे, हा बदलणारा नाहीये. दुग्ध उद्योगासाठी ही समिती स्थापन केली आणि या ठिकाणी दुग्ध व्यवसायाचे आयुक्त आहेत, आयुक्तांना नेमलेले आहे. I S अधिकारी. हत्तीरोग संशोधन केंद्र हा तसा भूगोल याचा विज्ञानाचा जनरल सायन्सचा हा प्रश्न आहे, पण तो इकडे तुमच्यासाठी कामाचाच आहे. पशुधनामध्ये कुठे कुणाचं चुकणार नाही मला वाटतं, एवढ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या आणि हे जर तुम्हाला येत नसेल तर समजायचं आपण एकदम झिरोपासून आपलं करावं लागणार आहे. भारतात सर्वाधिक लोकर उत्पादन कोणत्या राज्यात होते? बघा, सर्वाधिक लोकर महाराष्ट्र, तेलंगणा, हिमाचल प्रदेश, राजस्थान. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. बघा, सर्वाधिक लोकर उत्पादन कुठे होते आहे? इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. लोकर जर बघितलं तर राजस्थानमध्ये सर्वाधिक. पुढे National Institute of Fisheries Post Harvest Technology and ट्रेनिंगचं मुख्यालय कुठे आहे? National Institute of Fisheries Post Harvest Technology and Training, Institute of Fisheries म्हटलेलं आहे. कोची, मुंबई, बेंगळुरू, हैदराबाद. सोळा नंबरचा प्रश्न आहे, National Institute of Fisheries Post Harvest Technology and Training आणि याचं मुख्यालय जे आहे ते कोची या ठिकाणी आहे. पुढे जातोय आपण, हे झालंय आपलं. ओके, पुढे शेळ्या मेंढ्यामध्ये होणारा पी पी आर हा रोग कशामुळे होतो? बघा, रोगावर प्रश्न तुम्हाला याच्या आधी विचारलेले आहे. पी पी आर हा जो रोग आहे तो कशामुळे होतो असं तुम्हाला विचारलंय. शेळ्यांमध्ये होतो, मेंढ्यांमध्ये होतो पी पी आर हा रोग. जीवाणू, विषाणू, प्रजीव, कृमी. सतरा नंबरचा प्रश्न आहे, शेळ्या मेंढ्यामध्ये होणारा जो हा रोग आहे तो विषाणूजन्य रोग आहे, विषाणूमुळे होणारा रोग आहे. राष्ट्रीय गोकुळ अभियानामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? बघा, राष्ट्रीय गोकुळ अभियान कोणत्या घटकाचा समावेश होत नाही म्हटलंय.
उच्च गुणवत्तायुक्त शुद्ध देशी जनावरांचं संवर्धन करण्यासाठी वळू माता प्रक्षेत्राचे बळकटीकरण, देशी जनावरांकरता वंशनिवड कार्यक्रम, गोपालरत्न व कामधेनू पुरस्कार प्रदान करणे, वैरण पशुखाद्य विकास अभियान राबवणे, राष्ट्रीय गोकुळ अभियान. यामध्ये काय नाहीये बघा, याच्यामध्ये उच्च गुणवत्तायुक्त शुद्ध देशी जनावरांचे संवर्धन करण्यासाठी वळू माता प्रक्षेत्राचे बळकटीकरण ते याच्यात येते. देशी जनावरांकरता वंशनिवड कार्यक्रम याच्यात येतो. गोपालरत्न आणि कामधेनू पुरस्कार प्रदान करणे याच्यामध्ये येतं. जे वैरण व पशु खाद्य विकास अभियान आहे हे मात्र यामध्ये येत नाही, हे लक्षात घ्या. दुधामध्ये खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा टाकला तर दुधाची आम्लता काय होते? बघा एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुधात जर आम्ही खाण्याचा किंवा धुण्याचा सोडा, बेकिंग सोडा आपण ज्याला म्हणतो सोडियम कार्बोनेट असेल किंवा सोडियम बायकार्बोनेट टाकलंय, आम्लतेवर काय इफेक्ट होतो? ती वाढते, कमी होते, तेवढीच राहते की यापैकी नाही? तर आम्लता कमी होणार आहे जर हा सोडा टाकला. बघा ते एखाद्याला आम्लपित्त वगैरे झालं तर तेव्हा हा प्रयोग केला जातो. दोन हजार एकोणीसची जी विसावी पशुगणना झाली त्यानुसार भारतातलं पशुधन किती, आकडा तुम्हाला माहीत असला पाहिजे. भारतातलं टोटल पशुधन किती दशलक्ष? पाचशे बारा, पाचशे पस्तीस, पाचशे बेचाळीस, पाचशे अठ्ठ्याण्णव पाठ करून ठेवा. काही सांगता नाही एखाद्या वेळेस विचारलं तर, कारण हा महत्वाचं आहे ना, तुम्हाला भारतातलं पशुधन माहीत पाहिजे. आता ते वाढलं असेल, आता तुम्ही लेटेस्टमधला आकडा इंटरनेटला आणखी सर्च करू शकतात. आपणही पुढच्या लेक्चर्समध्ये कव्हर करू. दुधाचे विशिष्ट गुरुत्व हे कोणत्या तापमानाला मोजले जाते? बघा पंचवीस अंश, पंधरा, वीस, अठरा. दुधाचे विशिष्ट गुरुत्व कोणत्या तापमानाला मोजले जाते? पंचवीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस या तापमानाला मोजले जाते. पंचवीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस. पी एफ ए एकोणवीसशे शहात्तर याच्यानुसार क्रीममध्ये स्निग्धांशाचं प्रमाण किती टक्क्यापेक्षा कमी नसावं? बघा क्रीम, बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पस्तीस, पंचवीस, पंचेचाळीस, वीस टक्के. क्रीममध्ये स्निग्धांशाचं प्रमाण किती टक्क्यापेक्षा कमी नसावं म्हटलंय. बावीस नंबरचा प्रश्न आहे आणि ते पंचवीस टक्क्यापेक्षा कमी नसावं. परदेशातून आयात करावयाच्या लोकरीला सर्वोत्तम पर्याय म्हणून कोणत्या जातीच्या मेंढीची लोकर योग्य मानली जाते? बघा आता परि परदेशातून नाही आम्हाला आयात करायची, पण सर्वोत्तम लोकर तर आम्हाला पाहिजे आमच्याच देशामध्ये. अविकालीन, भारत मेरिनो, चोकला, काश्मीर मेरिनो, कोणती मेंढी जिचा लोकर बेस्ट राहील आपल्या देशामध्ये? तर ते जी मेरिनो, भारत मेरिनो नावाची जी मेंढी आहे ना, तिचं लोकर हे सर्वोत्कृष्ट. काशेतून दूध बाहेर पडण्यासाठी ज्याला लेट डाऊन म्हणतोय आपण, त्यासाठी एक संप्रेरक गरजेचं असतं, हे महत्त्वाचं ठरतं. काशेतून दूध दूध बाहेर पडण्यासाठी प्रोलॅक्टिन, लॅक्टोजिन, ॲक्सिटोसिन, इस्ट्रोजिन. बघा काशेतून दूध बाहेर पडण्यासाठीचं संप्रेरक कोणतं? ऑक्सिटोसिन आपण त्याला म्हणतोय, ऑक्सिटोसिन.
जागतिक पाणथळ भूमी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जागतिक पाणथळ भूमी दिन म्हणतोय आपण आणि दिवस विचारलाय दोन जानेवारी, दोन डिसेंबर, दोन ऑक्टोबर, दोन फेब्रुवारी. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, दोन फेब्रुवारीला, दोन जानेवारीला, दोन डिसेंबरला, दोन ऑक्टोबरला कधी जागतिक पाणथळ भूमी दिन जो आहे दोन फेब्रुवारीला आपल्या देशात साजरा केला जातो, म्हणजे जगामध्येच साजरा केला जातो. तर बघा, पशुधन पर्यवेक्षक तांत्रिक आपण घेतोय, पूर्ण कव्हर करतोय, पी वाय क्यू कव्हर करतोय, नोट्स देतोय, रेकॉर्डेड सेशन घेतोय, लाईव्ह सेशन सुद्धा आपले होत राहणार आहे. ओके, सध्या थोडंसं बोर्डचा इश्यू आहे, होऊन जाईल सॉल्व्ह आठ दिवसामध्ये. पुढे पुन्हा लाईव्ह सेशन सुद्धा तुम्हाला भेटणारच आहे. जी एम सीची बॅच आहे, तलाठीची आहे, ग्रामसेवकची आहे, डी एम ई आरची एक जाहिरात सध्या निघाली, ती फॉर्म भरायची चालू आहे. तुम्ही ती डी एम ई आरची जाहिरात मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला तिचा व्हिडिओ टाकलेला आहे, अभ्यास कट्टा ॲपवर तिचं पी डी एफ आहे, तिथे जाऊन तुमचं क्वालिफिकेशन बसत असेल तर नक्की ग्रॅज्युएशनवाल्या विद्यार्थ्यांनी किंवा बारावीवर काही पदं आहेत त्याच्या ड्रायव्हर वगैरे आणि इतरही पदं आहेत, औषध निर्माता असेल, बरीच पदं आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक वगैरे, तुम्ही तिथे फॉर्म भरा, संधी असणार आहे मोठी. चला, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.